ना वाकणार ना झुकणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या बादशाला, पुण्याची जहागीरगिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी सांभाळते. बरं वाईट तर आम्ही बघूच, पण आम्ही काही मूषकाच्या घरी जन्माला आलो नाही. आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलोय आणि सिंहाची सहचारिणी म्हणून जगत आहोत. असंच वाघिणीचे काळीज असणाऱ्या राजमाता जिजाऊंचा आज स्मृतिदिन. यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे जाधवांच्या घरी झाला. त्यांच्या जन्मानंतर दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावली गेली आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि त्यांचे नाव जिजा असे ठेवण्यात आले. आईच्या इच्छेखातर त्या सहा भाषा शिकल्या. शिवबाराजे हे त्यांचे सर्वात धाकले रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून त्यांनी शिवबाराजेंना घडवले. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याची गय केली जाणार नाही, अशी शिकवण जिजाऊंनी शिवाजीराजांना दिली. अशाच या माय माऊलीचा आणि रयतेच्या सावलीचा, महाराष्ट्राची शान असलेल्या जिजामातांचा मृत्यू 17 जून 1674 रोजी रायगड येथे झाला. जाता जाता एवढेच म्हणेन की योद्ध्यांच्या गोष्टी सांगून तिने शिवबांना आणि शंभूराजांना दिले शिक्षण. शिवबांनी घडवले स्वराज्य, तर शंभूराजांनी केले मरेपर्यंत त्याचं रक्षण. तर शंभूराजांनी केले त्याचे मरेपर्यंत रक्षण. मराठी मातीतला एकच होता तो गनिमी कावा करणारा आणि तो होता या जिजाऊचा शिवबा, या जिजाऊचा शिवबा. जय जिजाऊ, जय शिवराय.